रे अ सुंदरे बाहेर ये बरं.
हा काय आलं?
अरे तुला माहिती नाही का ते मला त्या अं, साहेबाचा फोन आलता, काय मोजणी का काय आली म्हणते.
नाही मला काय माहिती, मग आता तुमच्याकडे फोन आहे, माझ्याकडे काय फोन आहे?
ती मोजणी हाणून पाडायची आपल्याला, हाणून पाडायची.
हा येऊ राहिले की ती मळ्यात?
ते आपण किती तीस चाळीस वर्षापासून ते वावर आपल्या कब्जात आहे.
हा मग बरोबर आहे ना.
आपल्या वकिलाला सांगितलं कब्जा सोडायचा नाही.
हा
हा ते आले वाटतं तिथे.
आले मग चला आपण बी वावरात.
हा चाल चल, रिकामी हाती नको चालू, हातात काहीतरी पाहिजे नाहीच.
मग मी बी घेते काठी, मी बी काठी घेते ना.
हा घे घे, पाहू काय करते ते. त्यांची जेव्हा गुरमी जिरण ना तेव्हा ते घेणं विचार.
अ, डोक्यात टाकायची काठी.
चला मॅडम, आलंय बरं का घर, हेच घर आहे त्यांचं.
हो ना, हे वरचे लोक आहे ना असे कामं लावून देतात ना, आणि ही शेतकऱ्याची कामं म्हटले ना नुसतं ताण असतो, नुसतं हाना मारे मारे.
हो मॅडम,
हे मा हे शेताचं मोजमाप नाही म्हटलं ना तर खूपच वैताग असतो, हे परवडतच नाही अहो.
हो मॅडम, तुम्हाला सांगतो, हे बघा, आता आपण सरकारी कर्मचारी आहे. आपल्याला जी ड्युटी दिली ती आपल्याला करावं लागणार आहे, बरोबर आहे का नाही?
एकदम बरोबर बोलले.
हा, तर आहे ना, तुम्हाला सांगतो, बऱ्याच ठिकाणी आता म, जेवढा माझा अनुभव आहे तेवढं तुम्हाला सांगतो, खूप ठिकाणी ना मी आम्ही मोजणीला गेलो आहे.
हम्म.
आता बऱ्याच दिवसानंतर मला संधी भेटली तर शेतकरी अधिकाऱ्यांबरोबर यायची, तर तुम्हाला सांगतो जमिनीचा जमिनीच्या वादामध्ये इतक्या मारामाऱ्या होत्या, अक्षरशः पोलिसांना सुद्धा लागलेले.
अहो तेच बोलते ना मी, त्याच्यामुळे ना खूप झंझट राहते.
आणि आता हा जो आहेत ना, ज्याच्या घरी जायचं आहे ना, सरपंच आहे, इथं तर अवघडच आहे.
हम्म. हा,
पण जाऊ दे आपल्याला काय.
तेच म्हणून मला हे जॉबच पटत नाही. मला तर असं वाटतं सोडून द्यावा हे, पण आता काय सरकारी म्हटलं
नाही हो मॅडम, असं नाही, तुम्ही एवढ्या अभ्यास करून आल्या, इथपर्यंत पोहोचल्या.
म्हणून तर करू राहिली मी, नाही तर कशाला केलं.
पण अं, हेच.
इथे भास्कर शिंदे कोण आहे?
आम्हीच हो मॅडम, काय झालं? तुम्ही पोलीस इथं? अ, अहो तुम्ही काय उद्योग घातले? तुम्हाला काही काम धंदे नाही का?
चल.
कुशल माझ्याकडनं तरी म्हटलं रोज डब्यामधून पन्नास रुपये कसं काय गायब होता? तुम्ही नक्की दारू पिऊन काहीतरी तमाशा घातला काय? एखादी बाई घेऊन गेले होते कुठे फिरायला? भाई सांगताच ते त्या दिवशी हजार रुपये कुठे नेले होते आणि तुम्ही त्या दिवशी लय कडक कडक कपडे घालून गेले होते. खरं सांगा पटकन कुठे गेले होते? मी लगेच तुम्हाला उचलून ना आपल्या विहिरीतच नेऊन टाकीन. पटकन सांगा, दारामध्ये पोलीस आले कस काय?
अरे कडक कपडे घालून काले तर कीर्तन होतं गावात, कीर्तन.
का कीर्तनाला कोणी कडक कपडे घालून जातं का?
आणि मग
तिथं बाया येतात बघायला म्हणून तुम्ही गेले असेल.
अरे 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 अरे,
एखाद्या बाईने तरी कंप्लेंट केली असणार आहे म्हणून ते मग पोलीस घरी आले, नाही पोलीस घरी नसते आले.
अगं नाही ना, तुला भरोसा नाही का माझ्यावर?
तुम्ही खरं सांगा. अहो विश्वास असता तर मी तुम्हाला एवढी बडबड केली असते का? विश्वास तर नाही ना तुमच्यावर. तुमचं काही खरं नाही. तरी म्हटलं माणूस एवढा सकाळी मेकअप बिकअप करून गावात काय करतो जाऊन चार चार घंटे.
अरे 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 अरे, चोराच्या मनात चालणं, चोराच्या मनात चालणं.
मला वाटलंच. लवकर सांगा रे देवा, माझ्या घरामध्ये पोलीस कस काय आले?
माहिती काय ताप झाला बा डोक्याला यायला.
आज बरं तुम्ही घरामध्ये बसले पोलीस यायच्या टायमिंगला.
हो, मी काय म्हणतो, हो ऐका ना.
पटकन सांगा. अहो थांबा साहेब, तुम्ही पटकन सांगा तुम्ही काय केलं. मी लगेच शपथ सांगते, मी वरती इथं झाडाला लटकून घेईन.
का
मी इथं लटकून घेईन बरं का, तुम्हाला पहिलेच सांगते.
ए, असं नको करू गंगूबाई.
पटकन सांगा काय केलं, लवकर सांगा. ते ती बाया आणि पोलीस घरी कस काय आला? पटकन सांगा, पटकन सांगा लवकर, घरी कस काय
अगं मला नाही माहिती ना. अरे काय त्या पोलिसाला विचार तू.
अहो थांबवा त्यांना, थांबवा त्यांना.
आय बसा शांत मॅडम, मला कळू द्या हो, माझ्या नवरा साहेब काय केलं माझ्या नवऱ्याने?
हो मी काय तुम्ही थांबा ना, तुम्ही तुम्ही काय तुमचं तुमचं चालू आहे म्हणलं, काय चालू आहे नेमकं तुम्ही?
हो साहेब, त्यांनी काही केलं असेल ना तर त्याला घेऊन जा, त्याला कायमचं जेलमध्ये ठेवा. असं पण मी कंटाळा आलाय, पर चार चार टाइम खातो आणि
दा-
अहो अहो, तुम्ही
झोपतो.
दादा तिचं म्हणणं आहे पोलीस घरी काय आले, म्हणलं पोलिसाला विचार.
ऐकून तर घ्या ना, ऐकून तर घ्या, ऐकून तर घ्या.
तुम्ही पहिले ऐकून घ्या मग बोला.
हा,
बोला.
अहो कोर्टाचा आदेश आलाय
या कृषी अधिकारी आहेत.
अच्छा अच्छा, नमस्कार.
हा,
काय कृषी अधिकारी? अहो तुम्ही जमीन बिमीन गहाण ठेवली काय? अहो सांगा ना काय केलं?
नाही ना.
मग ते कृषी अधिकारी घरी कस काय आले? तुम्ही कर्ज घेतलं?
अरे नाही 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 नाही
सोसायटी बिसायटी नाही काढले ना? बायांच्या बदली नाही घातली ना? लवकर सांगा ना तुम्ही, तुम्हाला चपलेन जोडून लवकर सांगा.
काय करावं गड्या, अगं ऐक तर करे ना तू.
थोडी लांबून आलेली यांच्याकडे आलो आपण.
मग ते पोलीसवाले कस काय घरी आले?
या असलीच कामं राहता अहो
ते कृषी अधिकारी कस काय घरी आली?
अहो अहो मॅडम, ओ ताई ऐका ना,
अरे आता आठ आता आठ
हा
तुम्ही तुम्ही ऐकून घ्या पूर्ण, तुम्ही ऐकतीच नाही.
सांगा ना
हा, आम्हाला कोर्टाकडनं आदेश आलेले आहे.
कशाचा?
कशाचे?
तुमच्या जमिनीबद्दल.
तुमच्या जमिनीचा जो निकाल निकाल लागलेला आहे.
अरे वीस वर्षापासून भांडण नव्हतं लागेल का आपण?
हा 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 हा
हा हा हा हा
वीस वर्षापासून भांड हा हा हा.
तर हे बघा, हा निकाल आहे, याच्यामध्ये तुमची जमीन निघालेली आहे, पंधरा पंधरा फूट जमीन निघालेली आहे तुमची.
म्हणजे
गट नंबर गट नंबर पस्तीस कोणता आहे?
म्हणजे समोरच्या माणसाकडे आपला आपला आमचा पस्तीस
हा, कुठे आहे जमीन ती?
हे काय इथे समोर आहे.
हे काय इथं मिळत ना हो.
गट नंबर पस्तीस ची जमीन
हम्म.
अहो दादा वीस वर्षापासून कोर्टामध्ये मी तारखाला तारखा तारखेवर तारखा.
आहे ना? अच्छा अच्छा, हा हा. तर आहे ना याच्या
बसा ना बसा ना, बसता का?
नाही बसायला नाही आलो आम्ही, आम्हाला आमचं काम करू द्या.
हा
तर हा निकाल आहे, हा निकाल आहे, तुम्ही निकाल वाचा.
काम करू द्या आम्हाला वेळ नाहीये.
हा.
वाचता येतो ना तुम्हाला?
आता इंग्लिश नाही येत ना, हिला येतं इंग्लिश, मला नाही इंग्लिश येत ना.
मराठी पण आहे त्याच्यामध्ये.
काय आहे का?
अहो निकाल आपल्या साईडनी लागला, काय सांगू तुम्हाला.
अरे बापरे,
तुम्हाला मी म्हंटल होतं ना, मी त्यांना पूर्ण चोरण. बघा त्यांना गाडायची वेळ आली आता खरंच हो.
इतक्या वेळ इतक्या वेळ कशी आहे ना?
आपलं एवढं आपण एवढी मेहनत घेतलेली आज रंगाला आली.
अरे बापरे.
बघा निकाल आपल्या. अहो देव पण खऱ्याचा असतो, त्या खोट्यांनी किती नाटकं केले ना, शेवट आपल्या साईडनी जमीन निघाली सगळी त्यांची. पंधरा म्हणजे आपली पंधरा फूट जमीन त्यांच्या साईडला निघती बघा.
ए ते झालं, पण तू मला मारू मारू जाम केलं ना, तुला तर भलतेच डाऊट आहे आयला.
अहो याचा एवढा मोठा आनंद तुम्हाला मारो का काय हो?
हा?
एवढा मोठा आनंद आला तर मारलेला काय धरून बसता?
अरे काय म्हणजे कडे कपडे घालून कुठे जातो काय जातो लफडे करतो का?
बरं मी काय म्हणतो,
अहो
काय मी तर जाम झालो.
मी काय म्हणतो, हे बघा आमचा वेळ वाया घालू नका.
हा
हा हा हा.
आमचा
अंडर पोलीस प्रोटेक्शनच्या खाली तुमची जमीन मोजमापणी होणार आहे, तर ते आम्हाला काम करू द्या. हे तुमचं भांडण राहू दे तुमच्याकडे, आमचे काम करा.
नाही नाही, न्याहारी करून जाणार, न्याहारी चहा.
काहीच नाही, आम्हाला आमचं काम करू द्या.
अहो आम्ही
हा
आ, मी तुम्हाला असं म्हणतोय, जी तुमची विरोधी पार्टी जी आहेत वावराची, हम्म एक मिनिट, शिरपतराव शिरपतराव शिंदे कुठं आहे?
हा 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 हा. शेजारीच आहे ना, शेजारी आमचे भाऊ माझे माझा पुतण्याच आहे तो.
भाऊबंदाचे आमचे.
अच्छा अच्छा, हां, शिरपतराव शिंदे ना, यांना तुम्ही बोलून घ्या.
हो. अच्छा अच्छा.
इथे तुमच्या दोघांचा गट आहे ना, दोघांना बोलून घ्या, तुमची मोजणी आम्ही करून देऊ, आमच्या पद्धतीने मोजणी करून देऊ.
हा हा हा. हम्म. हम्म. चालेल चालेल. आणि आमचं वावर जे गेलं त्याच्याकडे ते काढून देणार का?
हो हो हो, त्याची तुम्हाला डायरेक्ट मार्किंग करून देऊ.
हो तो लय बेकार माणूस आहे बरं का हो, मारील नाही तर मला मग.
कस काय मारीन आता? पोलीसवाले आले इथं, मी
ये बाय, तू फोन करतो
हे बघा,
तुम्ही ना आमचे आम्हाला काम करू द्या.
मारीन त्याला आता.
आता तुम्ही जास्त बोलू नका, आता आमचे काम होऊ द्या
हा हा,
तो मी
प्रॉपर.
तुम्ही आम्हाला सहकार्य करा, फोन लावून द्या, मी बोलतो त्यांच्याशी.
बोलत नाही ना, तो मी बोलत नाही. फोन लावून देतो, तू बोल.
त्याला म्हण तुझ्या चुलत्याने बोलवलं वा.
बोला साहेब तुम्ही.
हॅलो हॅलो, शिरपतराव बोलताय ना?
हा शिरपतराव शिंदे.
अच्छा अच्छा, तुमचे पोलीस बोलतोय, विशाल पोलीस, गावगाडा पोलीस स्टेशनमधून.
हा, कोण आहे? आता तो नंबर तर आमचाच. बाबा, हा बरं बरं, बोला बोला, काय हो?
हा, त्यांच्या तुमच्याच भाऊबंदाच्या फोनवरून लावलेला आहे फोन. आमच्याकडे तुमचा नंबर नव्हता म्हणून.
हा बोला.
गट नंबर जो पस्तीस आहेत ना,
हा
त्या गट नंबर पस्तीसचा निकाल लागलेला आहे. आम्हाला कोर्टाचे आदेश आलेले आहे. शेतकरी अधिकारी पण माझ्यासोबत आहे. आमच्याकडे निकाल पण आहे आणि त्यानुसार ते मोजणी करून द्यायची आम्हाला.
साहेब, पण ते आम्हाला मान्य कसं काय होईल? तुम्ही कसं काय निकाल?
कोर्टाचा निकाल आहे, त्याच्यात तुम्ही हस्तक्षेप करू शकत नाही, पण तुम्ही इथं स्वतः उभं राहणं गरजेचं असतं आमच्या नियमाप्रमाणे. तुम्हाला यावं लागेल, नाही तर नाही हां नाहीतर आम्ही मोजणी करून घेऊ आणि आम्ही रिपोर्टमध्ये असं टाकून देऊ की समोरचे व्यक्ती इथे आले नाही.
आमचा वेळ वाया घालू नका, सांगा.
परत आमच्यावर ऑब्जेक्शन घ्यायचं काम तुम्ही तुम्हाला करता येणार नाही. जे काही आहे समोरासमोर होईल, तुम्हाला यावं लागेल.
बरं बरं बरं, येतो, पाहतो. ते आणले ना नकला नाही ना?
सर्व सर्व जी आर आमच्यासोबत आहे, तुम्ही येऊन जा, तुम्हाला वाचायला पण देऊ आम्ही, काय हरकत नाही.
बरं बरं, आम्हाला वाचून पाहावं लागेल. बरं बरं, आलो आलो, पाहू पाहू.
ठीक ठीक.
काय म्हणलं साहेब, काय म्हणला? येतो का नाही का घालू ट्रॅक्टर? मी घालते का ट्रॅक्टर त्याच्या वावरात?
हा.
हा काय
नाही हो मॅडम, हे
नेहमीच आहे अहो, जिथे जावा ना हे असेच आहे भांडणच फक्त.
नाही आता निकाल
अहो मॅडम.
आम्ही कशाला आलो इथं, आम्ही कशाला आलो इथं?
गावामध्ये भांडणं.
नाही, आता तुम्ही तुमचं काम केलं ना, आता मी ट्रॅक्टरच घालतो तिकडे पाहू ती.
काम केलं तर बाबा मोजून द्यायचंय, काम केलं काय?
पोलीस प्रोटेक्शन कशासाठी आहे? त्याच गोष्टीसाठी, भांडणं नाही हो म्हणून.
मूर्खासारखं वागतात लोक, काय नाही.
हा का?
आता काम करू द्या आमची, आता शांत बसा तुम्ही.
कामात व्यत्यय अजिबात आणायचं नाही.
आम्ही आम्ही अजिबात आणणार नाही.
मॅडम मॅडम तुम्ही जरा मला हुशार वाटता, या माणसाला समजून सांगा, सरकारी कामात व्यत्यय आणायचा नाही.
हम्म. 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 पण जर समोरच्या माणसाने जर आरे तुरे केलं मग काय करायचं सर?
आमच आम्हाला आम्ही करणार आहे ना आमचे काम, तर तुम्ही त्यांना बोलूच देऊ नका ना.
मला त्या शिरप्याचा अजिबात भरोसा नाही.
तुमचा तुम्ही तुम्ही फक्त तुम्ही फक्त तुम्हाला आम्ही ज्यावेळेस मोज मोजणी करू ना त्यावेळेस फक्त तुम्ही तुमचा विरोध असला तर सांगायचं, मॅडम नोंद करून घेतील.
हा हा
हा, तिथं तुम्ही
हा
हा
प्रेझेंट असणं गरजेचं आहे.
हो, आणि आम्हाला सहकार्य करा.
हो आहे ना, आम्ही आम्ही हजारच आहेत ना. अच्छा, मग आता चालायचं का वावरामध्ये?
हो सर.
नाही, त्यांना येऊ द्या ना, समोरच्या पार्टीला आल्याशिवाय नाही करता येणार आम्हाला.
अच्छा अच्छा, इथं या. बर बर बर,
ठीक आहे.
येता येते समोरच्या
हो हो,
त्यांचं पण म्हणणं ऐकावं लागतं.
पार्टी.
हा हा. नाही मॅडम, निकालच आमच्या बाजूला येत ना आता.
अहो मॅडम पण ते ना मला नाही वाटत ते ऐकतील, कारण ते लय ऍडव्हान्स आहे.
इथं सरकारी कामात असं नसतं ऐकणं न ऐकणं. इथं आम्हाला आमचे रूल्स फॉलो करावे लागतात.
कोर्टाचा निकाल येतो, कोर्टाचा निकाल येतो, तो घरचा निकाल नाही,
अहो
हे आमचं
तुमच्या
साहेब,
म्हणणं नाहीये, कोर्टाचं म्हणणं.
तुमच्या फॅमिलीतला निकाल नाही.
आता वीस वर्षापासून मी दर महिन्याला तारखा घालून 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 पार कंगलपती होलो, पण चांगला निकाल लागला माझ्या बाजूला लागला ना. आता किती पंधरा फूट वावर आहे ना, एकदम आनंदी आनंदी आता आहे की नाही? पंधरा फूट वावर म्हणजे कशाला म्हणतात राव? हा
सुंदरे, अ सुंदरे, बाहेर ये बरं.
हा.
काय आलं?
अरे तुला माहिती नाही का ते मला त्या अं, साहेबाचा फोन आलता, काय मोजणी का काय आली म्हणते.
नाही मला काय माहिती मग आता तुमच्याकडे फोन आहे, माझ्याकडे काय फोन आहे?
ती मोजणी हाणून पाडायची आपल्याला, हाणून पाडायची.
हां येऊ राहिले की ती मळ्यात?
ते आपण किती तीस चाळीस वर्षापासून ते वावर आपल्या कब्ज्यात आहे.
हा मग बरोबर आहे ना.
आपल्या वकिलाला सांगितलं कब्जा सोडायचा नाही.
हां बस आले मग चला आपण बी वावरात.
हा ते आले वाटतं तिथे. हा चाल चल, रिकामी हाती नको चालू, हातात काहीतरी पाहिजे नाहीच.
मग मी बी घेते काठी, मी बी काठी घेते ना.
हा जे गुरमीची राहायची ना, एखादं गेलं तरी चालेल.
हा ना मग काय बरोबर आहे, डोक्यात टाकायची एक एक बांब.
त्याच्या हा आईला पाहतो ते लय तो टूर टूर करतोय ना, तिला कामच दाखवतो आज काय होत असं देऊ
हा ती बी लय खडखड करते त्याची बाईक.
वानरी का सोनारी काय होत असं देऊ दे.
मग काय बरोबर आहे, लय साळवलं ते ना.
ते असं नाही तिथे ना सळावला नाही. अरे आपली बाई, आपल्या बाप जेवण दे, कोण येतोय वावरामध्ये, जेवण दे पार दुमता
पण हे आहे का?
हा हेच आहे, हेच आहे.
तिमताच करून टाकतो.
हो
पाहिलं का साहेब, आता दांडके घेऊन आले ते. तुम्ही म्हणता का तुम्ही काही बोलू नका ना, आम्ही बरोबर करतो.
अबाय हाटायचं नाही,
अहो लय बेकार आहे बरं का तो.
बरं, चल चला इकडे चला, वावरात आहे
हा नाही नाही
बोलू आम्ही त्यांच्याशी.
वावरात आहे वावरात आहे.
जीव जाऊ का जिलेबी खाऊ, हाटायचंच नाही.
नमस्कार, शिरपतराव का तुम्ही?
हा मीच आहे शिल्प्या.
अच्छा, तुम्हीच ना?
हा
अच्छा.
ते काय साहेब, हिची वासना फिरेल वासना दुसऱ्याचं खायला नागपुडं जर खाल्लं आजपर्यंत आमचं आहे नाही.
यांच्याकडेच होती आमची जमीन इतके दिवस.
हा हा उलट आमचं आहे ना, उलट त्यांच्याकडे लिखत आहे, पण तरी आम्ही म्हणतो म- म- जाऊ द्या भाऊ, म्हणजे खात्या खाऊन द्या, जाऊ द्या खात्या खाऊन द्या, तरी ते आम्हाला उलटायचं, आम्हाला भांडणं टाकीत दावे टाकीत, आम्ही काय करायचं? फास
तो निकाल पाय पाय कोणाच्या बाजूने निकाल पाय.
हो थांबा एक मिनिट. हो मी काय म्हणतो
अरे ना
बाय
मी काय म्हणतो
दांडके घेऊन आला वरून.
आगो नका आगो आगो नका, तुम्हाला सांगतो शिस्तीत.
ऐका ऐका ऐका. हो हो ताई, हो ताई, हो ताई ऐका, हो ताई ऐका ना, आमचं म्हणणं ऐकून घ्या पहिले. हा आम्हाला कोर्टाकडून आहे ना आदेश आलेला आहे, तुम्हाला दाखवतो.
हा काय म्हणे सांगा तुमचं.
आपल्याला मारा मारा नाही करायचं, तो दांडा देऊन टाक त्यांचा. काय आहे? मार
हे बघा मी काय म्हणतो ते लक्ष देऊन ऐका आणि भांडणं तर नाही तर करायचे नाही. तुम्हाला सगळ्यांवरती केस दाखल करून देऊ आम्ही. सरकारी कामात तुम्ही व्यत्यय आणला तर जेवढं सांगतोय तेवढंच करायचं.
ऐकतो ना ऐकतो.
हा
जास्त बोलायचं नाही. जेवढं हाय ऑर्डर मध्ये तेवढं आम्ही करणार आहे. आणि आता तुम्ही भांडणं बिलकुल करू नका.
मी काय म्हणतो,
मॅडम इकडे या बरं, तुम्ही इकडे या बरं.
जर नाही आवड लागले ना जोंबायचं,
हा हा
जोंबायचं कडकावून.
हे बघा ऐका, कोर्टाने आदेश दिलेले या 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 शेतकरी शेतकरी अधिकारी आहे, शेतकरी अधिकारी आहे, मी पोलीस विशाल.
आम्हा कोण आम्हा कोण दिला का त्यांना कोण दिला?
आम्हाला कोर्टाकडून आदेश आलेला आहे, तुम्हाला जमीन जमीन काढून द्यायची, मग तुम्हाला जमीन काढून द्यायची, ठीक आहे. हा त्याप्रमाणे हे बघा हा हा निकाल तुम्ही वाचून घ्या.
आम्हाला मान्य झालं तर करू आम्ही.
याच्यात पंधरा फूट जमीन आहे ना माझी,
हा ओ
गपना तू गपना गपना गप, तू गप
पंधरा फूट जमीन माझी.
त्यांना निकाल निकाल वाचू द्या त्यांना,
असतो का?
बरं वाच वाच.
वाचता येतं ना त्यांना? हा वाचू द्या निकाल.
किंमतच नाही येणार साहेबांची.
कागद धरायची अक्कल नाही आणि वाचायला चालला.
सरकारी कागद आहे, त्याच्यात वेट आहे.
तू शांत बस, नको लय रुबाब करू नवऱ्यावानी.
काल मध्ये मध्ये बोलत.
तुझ्या तुझ्यामुळे जेवढं भांडणं वाढेल.
हा
कट खाऊ दिलं तर लय चांगलं.
तुम्हीच खाल्ले आमची फुकट आवर.
हा हा
तुमची तुमचीच गो खायची वासना फिरेल.
हा लय गोष्टी करती, एक आंबा नाही दिला, सारे आंबे खाल्ले.
हा तुम्हीच खाता, आम्हाला काही खायची गरज नाही.
अगं गप्प आव तसा वाचू दे ना आता, तोच मध्ये चालय बाराड.
तेच म्हणलं मॅडम, मला टेन्शनच होतं.
तुम्ही नंतर भांडा, आमचे रूल्स आम्हाला फॉलो करू द्या पहिले.
मी काय म्हणतो माहिती
अरे तर भगवान के घर देर है लेकिन अंधेर नाही, बरोबर आहे ना गंगू? हा
ये ना, हा निकाल त्यांना कोण भेटलाय तर आपल्याला काय मान्य.
वाचलं का भाऊ? आणि आता पंधरा फूट वावर आहे ना, देऊन टाक बरं.
मी काय म्हणतो, याच्यावर आमचा विश्वास बसत नाही.
काय कोर्टाचा आदेश आहे
म्हणजे
कोर्टाचा आदेश आहे,
अरे अरे
ए, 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 ए!
बघितलं? आता सांगा साहेब तुम्ही काय करायचं.
जाऊ दे कोर्टाचा आदेश गेला तू चुलीमध्ये कोर्टाचा आदेश.
अरे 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 अरे
मॅडम, शूट करा तुम्ही, शूट करा तुम्ही, शूटिंग करा, शूटिंग काढा, करा कॅमेरा, कॅमेरा ऑन करा,
ए अरे काय केलं तो हे?
काय केलं म्हणजे?
कॅमेरा ऑन करा. हा, सर्व फुटेज घेऊन टाका,
हा
निकाल.
आणि हे आम्हाला असेच त्रास देता इथे येऊन.
साहेब,
दादा मी म्हणलो होतो ना लय बेकार होतो, लय
सर्व फुटेज घ्या, सर्व फुटेज
ओ साहेब, ओ
बेकार आहे.
घ्या, थोडे मागे जा, फुटेज घ्या, सर्व सर्व फुटेज घ्या.
साहेब, जा जा जा, हा जा.
बघा हे घ्या, सर्व फुटेज घ्या.
मग ऐका का राम बाबा का तो ठका बाबा सका बाबा ते मग तुझी वाटी तुमचीच आहे, मग ते खरे का हे खरे?
काय ऐकायचं तुमचं
अरे कोर्टाचा निकाल खरा आहे ना
मॅडम?
झालेले.
बाबा.
आता ते म्हातारे का
शूटिंग झाली ना?
हो झाले.
एक मिनिट
खोटे होते का?
नाही नाही आमची रखमाई सांगत होती हे सगळं खोट आहे म्हणे.
चला,
हा
अरे
ते गेले उतारे झाले, मेले सगळे.
हा
गेले ना मेले ना रख भाई, तर किती व- प- पंचवीस.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
शांतता घ्या तुम्ही.
या माणसाने कागद फाडले ना, याच्यावरती गुन्हा दाखल होणार आहे.
तर कोणता कलम लागतो ते बघा आता तुम्ही.
हो मॅडम ते कलम जाऊ दे, आमचं पंधरा फूट वावर निघत ना इकडं, देऊन टाका.
सरकारी काम.
बाय तू गबसतो का?
अहो ते त्यांच्या बापाला बी त्यांना
अरे अरे अरे
तू गबसतो का?
चुकणार नाही आता.
तुला का ठोक्यात काम करून टाकीन,
या बाय या बाय तू मा पुतणे आहे, मला मारामारी नाही करायची.
मी काय म्हणतो, ओ
दोघांना एका दांडक्यात आडवं करून टाकीन मी.
हवालदार सांगा बरं तुम्ही.
ओ ताई, ताई ऐका, त्या माणसाची त्या माणसाची मला काय बोलायचं नाही, तुम्हाला मी सांगतो ऐका.
ए काय नाव सांगायचं नाही आपल्याला
हा
हे बघा, सरकारी कामात हे व्यत्यय आणला ना, ह्या माणसाला कमीत कमी तीन वर्ष शिक्षा होईल.
हा
आणि हे कोर्टाचे आदेश आहे. हे बघा, हा हा निकाल आहे, हा निकाल आहे, ह्या निकालाप्रमाणे ह्या निकालाप्रमाणे हे बघा, हा नकाशा आहे.
साहेब. मी एकटं शिक्षण बघू शकत नाही. काठी हातात काठी हातात काठी खाली नको टाकू.
हा हे बघा, हे बघा मावशी, हे तुमचं वावर आहे
एक कधी दावतो ना आपली,
हम्म.
बरोबर.
हा
इकडचं जे पंधरा फूट आहे ना, जी पट्टी आहे ना, ही पट्टी त्यांची निघते.
हा
पंधरा फूट ही जी पट्टी आहेत ना, ही पट्टी त्यांना तुम्हाला मोजून द्यावं लागेल. ठीक आहे, तुम्ही मला सर्व व्यवस्थित समजून सांगायचं आहे का. आता हे बघा, गट नंबर हा, हे जे घर आहे, हे घरा शेजारी हे वावर आहे, बरोबर आहे की नाही?
हा
गट नंबर पस्तीस, गट नंबर पस्तीस,
बरोबर बरोबर पस्तीस. हा
आम्हाला मान्य नाही. गट नंबर पाच आहे साहेब.
पस्तीस आहे ना गट नंबर?
तुम्ही काहीतरी खोटं नाटक करून राहिले याच्यात.
हा खोटं चालू आहे सगळं.
नाही, कोर्टाचे आदेश आहे,
अरे बाबा कोर्टाचा निकाल आहे साहेब, का साहेब खोटा पण कोर्टात तुला कागद कळतं का?
कोर्टाचे आदेश. मी मी निकाल दिला थोडीच, कोर्टाचा निकाल.
पाय ना कोर्टाचे शिक्के.
ते चोरीत घाल.
ते कागद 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 उडीतोय.
हा? कोर्टाचा शिक्का आहे ना त्याच्यावर.
बघा तुम्ही म्हणे ना आम्ही शांत बसा, मी शांत बसलेली. त्यांचा आवाज पाहिला
बरं
बरं मी काय म्हणतो, ऐका ऐका,
का?
राम भाऊ साका भाऊ ते खोटे का खोटे?
ते मेले आता.
मग
मग ते खोटे.
तुम्ही आम्हाला सहकार्य करणार आहे किंवा नाही एका
का नाही एवढंच सांगा.
मी काय तो साहेब,
शब्दात सांगा.
आम्ही जातो इथून.
आम्ही ना आम्ही ना आम्ही आमचा अर्ज मोजून देणार नाही.
हे नाही का?
नाही मोजून देणार म्हणजे नाही मोजून देणार.
ते पन्नास वर्षापासून आमची जमीन खाते तीस तीस
नाही का? हा.
आम्ही ना आम्ही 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 काय करत तयार आहे आता?
हे तीस फुटाची. मग
काय करत तयार आहे?
अरे शिरप्या पंधरा फूट आहे ना तर चौदा कवाय ना दे बाबा, बरोबर आहे ना हो?
बाय मी काय म्हणतो, मी तुम्हाला नाही जमीन मिळून देणार, तुम्हाला मिळूनच जमीन देणार नाही.
एक फूट कमी दे.
आणि
पेन द्या बरं एक मिनिट
अरे आता काय
मी तर जमीन घेतल्याशिवाय राहणार.
कोणता अबाय मी काय होतो बघा, ध्याना टू ध्याना टू नादी आपल्या नको लागू.
करावं?
हा नादी तुला आयुष्यभर जेल बघायला येईन मी.
हा
अरे बाबा पंचवीस वर्ष तो तेच केलं रे.
मॅडम.
हा
हा पंचवीस वर्ष मी कोर्टामध्ये खेट्या घातल्या, माझ्या बाजूने निकाल लागला
एक मिनिट एक मिनिट
थांबा,
तरी तुझी दादागिरी चालूच.
एक मिनिट एक मिनिट
ज्याचा हक्क त्याला भेटणारच आहे.
कुशाल एवढा मोठा सोट्या घेऊन आला.
त्या टायमाला एखादा जीव घेऊन टाकीन मी.
अरे तो बापा बापासारखा आहे ना मी.
ओ शांत बसा, ते काय म्हणता?
हा
शांत बसा, ते काय म्हणता ऐकून.
मॅडम
हा
तुम्ही तुम्ही आम्हाला सहकार्य करणार
आहे.
अहो आम्ही करायला तयार आहे साहेब, हे बघा याचे सोपा.
आहे किंवा नाही? हा तुम्ही आहे ना, तयार आहे ना? बरं ठीक ठीक आहे.
आमची काय चूक आहे साहेब? हा
तुम्ही आम्हाला इथं मोजणीला सहकार्य करणार आहे किंवा नाही?
नाही नाही, आम्ही नाही आमच्या वरात मोजून देणार, मोजूनच देणार नाही साहेब.
नाही मोज
तुम्हाला सुद्धा आम्ही कामाला येतो.
बरं ठीक.
पा
हा आमच्या नादी लागलो.
तुमचे काय विरोध आहे का
तुमची भाषा आहे ना तुमच्याकडे
बरोबर आहे ना.
हा
ठेवा, सरकारी
मॅडम?
हात हातामध्ये
अधिकारी समोर तुम्ही असं नाही बोलू शकत.
मॅडम
तुमच्या मनामध्ये यांना काही येतच नाही.
यांचे रिपोर्ट लिहून घ्या मॅडम,
हा
ठीक आहे,
यांचे रिपोर्ट लिहून घ्या.
आजपर्यंत आम्ही किती मारामाऱ्या केल्या साहेब, आम्ही खूप मारामाऱ्या केल्या आजपर्यंत.
पाय कशी कबुली देऊ राहिला, पा
हा खूप
काही करा, काही
पा कशी
मारामाऱ्या केल्या आम्ही.
करा आम्हाला
कबुली देऊ राहिला,
हा आख्या गावात आपल्या कोणी नादी लागते नाही. यांचं काय किसनी घालवाला आहे, किसनी घालवाला यांचा.
हे दंड आहे आमच्या दोघं नवरा बायकोचे हाणायचे.
हा
झालं आता.
यांचा विरोध आहे. हा हा यांचा विरोध आहे आपल्याला.
हा
हा एक मिनिट, त्यांची सही घेऊ द्या मला. द्या इकडे पेन द्या. हे बघा हे बघा, नियमाप्रमाणे आम्हाला रिपोर्ट हे वरती द्यावे लागतात.
साहेबीने आम्ही अंगठा देतोय.
आम्ही सरकारी अधिकारी आहे, आम्हाला रिपोर्ट द्यावे लागतात. तुमचा विरोध आहे असं बघा, मी मी याच्यात काही चुकीचं काही लिहिलेलं नाही. हे बघा मेन्शन केलेलं आहे का शिरपतराव शिंदे यांचा जाहीर विरोध आहे आणि त्यांच्या पत्नी सुंदराबाई यांचा पण विरोध आहे.
छाती ठोकपणाने विरोध आहे, छाती ठोकपणाने विरोध माझा.
मग सही करा ना, सही करा ना
हम्म आम्ही काय सह्या करू?
पा किती आडबंग भूमिका आहे पा साहेब.
हा हा द्या पेन्साला करतो सही, द्या मला कुठं फाशी द्यायची ते द्या.
काय करू सांगा मी आता.
तुमच्या मनामध्ये एवढे आम्ही लंगू ऐ वपरे कोंबडे मारू दे आपल्या.
हा
गुन्हा कराल तर तुम्हाला शिक्षा तर भोगावीच लागेल.
हा
हा पाहू आम्ही
ज्याच्या त्याच्या हक्काची जमीन भेटते तर तुम्हाला ते मान्य नाहीये.
मग मॅडम आमची जमीन कशी काय द्यायची?
नाही कोंबड्याचं काय म्हणला,
मॅडम. मी काय म्हणतो, हे बघा यांचा विरोध आहे,
कोंबड्या ओपून टाकू आम्ही.
काय आला?
बरोबर आहे की नाही?
आम्ही कोंबड्या उभं तुमच्या पुरत करू.
एक मिनिट थांबा हो तुम्ही, एक मिनिट थांबा ना, तुम्ही खूप खुले बोलतात तुम्ही.
हं.
हे बघा मॅडम ऐका, यांचा विरोध आहेत ना, आपल्याला यांच्याशी काही करायचं नाही.
हम्म
आता आपण यांच्या सह्या घ्यायच्या आणि इथून इथून आपण निघून जायचं.
बरोबर आहे. निघून जाईल.
मग आमची जमीन कधी मोजून देणार तुम्ही?
साहेब तुम्ही घरी काय बोलले? तुमची जमीन आम्ही मोजून देतो बोलले.
हा
हे बघा,
हो साहेब असं नका करू ना. हे बाय पंधरा फूट आहे ना तर आम्हाला चौदा फूट का होईना द्या, बरोबर आहे ना गंगू?
नाही नाही पंधराची पंधरा पूर्ण द्या साहेब.
तुम्हाला याची तुम्हाला ऐका
आम्ही आज पंधरा वीस वर्षापासून
फूटभर कमी द्या आम्हाला, पण द्या चौदा.
ऐका,
अहो काय फुटभर कमी द्या.
एक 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 फूट नाही
हा निकाल घेऊन हा हो
हवालदार,
देणार तर,
मार बरं मार बरं
हो इथं इथं
एक
ए गंगू
मारामारी नाही
फूट नाही देणार तर,
मारामारी नाही करायची आपल्याला, मारामारी नाही
करायची, मारामारी नाही करायची, मारामारी नाही
एक फूट नाही का?
करायची.
आम्ही गेल्यावर तुम्ही तुम्ही एकमेकाचा मुर्दा पाडा,
तुम्हाला मान्य नाही. हा हा
हा
पण आमचा रूल आम्हाला फॉलो करू द्या आणि आम्हाला जाऊ द्या.
हा प्रत्येक हा जरा सही करा याच्यावरती तुमचं.
अहो मॅडम खरंच मुर्दा पाडी बरं तो,
हे बघा मॅडम ऐका, थांबा एक मिनिट, थांबा ना एक मिनिट थांबा ना.
द्या, आम्ही सही करतो.
हा
तुम्हाला तरी थोडाफार घाबरेल तो, तुम्ही गेलो खरंच मुर्दा पाडील तो.
भास्कर भास्कर शिंदे यांचा विरोध नाही, यांचा विरोध
अहो आता हे याच्याच नुसारच जाईल आता, कारण की आता ही त्यांची
अहो विरोध नाही म्हणजे आमची जमीन, आमचा कसा विरोध र- होणार त्याला?
नाही मॅडम थांबा ना एक मिनिट. यांचा मोजणीला विरोध नाही, गंगूबाई शिंदे यांचा पण विरोध नाही.
आम्हाला निकाल मान्य आहे ना साहेब, मान्य आहे ना निकाल.
हा पण पण पण
आम्हाला मान्य नाही ना तो.
आम्हाला धमकी देतो असं लिहा पुढे तिथं.
मॅडम थांबा ना. पण पण भास्करराव शिंदे यांचा विरोध आहे आणि ते जमीन मोजण्यासाठी सहकार्य करत नाहीये. त्यामुळे मी पोलीस हवालदार विशाल व आपल्या दीपाली मॅडम शेतकी अधिकारी आम्ही त्यांचे रिपोर्ट घेऊन आता घटनास्थळावरून घरी जात आहे.
जात आहे. अरे अरे साहेब काय केलं तुम्ही हे नेमकं? आम्हाला आम्हाला गुण आलाच नाही ना या कागदाला, तर त्यांनी कागद फाडून टाकले.
सही करा, सही करा,
साईन करा, आम्हाला मोकळं करा.
हा
सही करा. आमचं काम आम झालेलं आहे, आम्ही चाललो आता.
म्हणजे आमच्या बाजूने
बाकी तुम्हाला तुम्हाला आता याची याची दखल परत तुम्हाला कोर्टात केस टाकून तुम्हाला घ्यावं लागेल.
म्हणजे तीच झक मारायची का आयुष्यभर? आता वीस वर्ष छाटा मारल्या.
मग तुम्ही हवालदार काय पत्ते खेळायला आलते काय इथं? वाजवा तेच थोबाड. हा तुम्ही नुसतं थोबाड घेऊन आले होते का इथं? हवालदार आले कशाला?
तुम्ही असं काय तुम्ही तुम्ही
मला अधिकार आहे का
हवालदार इथे आले कशाला?
मॅडम
त्यांना थोबड्यात
गप्पा बसायचा,
मॅडम मॅडम
वाजायला?
गप्पा कस काय अधिकार नाही?
मॅडम तुमच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो, तुमच्यावर
तुम्ही मोजमाप आले, करा गुन्हा दाखल, करा
त्यांच्यावर गुन्हा दाखल
गुन्हा दाखल होऊ शकतो.
गुन्हा दाखल, बिंदास करा,
झालेला आहे, त्यामुळेच व्यत्यय आलेला आहे.
ऐका, हे बघ इथं काय लिहिलेलं आहे, इथं काय इथं काय लिहिलेलं आहे,
बिंदास गुन्हा दाखल करा. माझी जमीन मला भेटणार नाही ना, गुन्हा दाखल करा माझा.
काय लिहिलेलं?
काय
शिरपतराव यांचा जाहीर विरोध आहे.
अहो पण काय विरोध म्हणजे आम्ही इथून मागचे वीस वर्ष घासले, आता पण पुढचे वीस वर्ष घासायचे का?
काय उपयोगाचा तो, काय उपयोगाचा? कोर्ट महत्वाचा आहे ना, तो मस्त विरोध करील.
आमच्या बापाचे म्हणून आम्ही घेतो, आमच्या बापाचं आहे,
हा तुझ्या बापाचं आहे
ए बाप बाप गेला ना,
आमच्या
हो
हा
गेला तो बाप उताना होऊन.
बापाचं आहे.
बाप गेला ना आता,
हे आमचं म्हणणं नाही, हे कोर्टाच्या
हा
एक मिनिट, कोर्टा कोर्टाच्या आदेशावर चालावं लागतं.
आदेशावरून आम्हाला चालावं लागतं.
आमचे जे सरकारी नियम आहे ते आम्हाला फॉलो करावं लागतात.
बरोबर आहे ना? मग कोर्टाचा आदेश आहे ना पंधरा फूट. मग आता आहे ना तुम्ही जा, तुम्ही जा, मी याच्यात नांगर घालतो.
तुम्हाला तुम्ही तुम्ही काही करा, आम्हाला त्याच्याशी काही घेणं नाही.
हा ठीक आहे, चला जा इकडे सही करू.
हा ठीक आहे कर.
तुम्ही सही करा ना, आमचं काम होऊ द्या, आम्हाला जाऊ द्या.
करा.
बाकी तुम्ही काही करा, आम्हाला काय घेणं नाही त्याच्याशी.
आता कागदोपत्री झाला ना, इथून पुढे काय होईल त्याला
द्या.
हा
पोलीस जिम्मेदार. हा
साहेब मी काय म्हणतो, आम्हाला आहे ना संरक्षण पाहिजे बघा तुमचं.
हा द्या ना संरक्षण, दांडे घेऊन येणार तर संरक्षण द्या.
आम्हाला धोका आहे भावाने म्हणून आमच्या जीवाला धोका आहे, धोका आहे, धोका आमच्या
हा
हा उलट्या चोराच्या
जीवाला.
तुम्ही तुम्ही हे बघा, आता तुम्ही आम्हाला इथं काही सहकार्य केलेलं नाही.
बोंबा पा.
तुम्ही तुमची जी पोलीस चौकी असेल ना, या गावाला जी पोलीस चौकी असेल तिथे जा, रीतसर तुम्ही कंप्लेंट करा.
मी काय म्हणते त्या बा त्या बा
तुम्हाला वाटेल तसं करा. तुम्ही हे काम केलेलं आहे.
पाहिलं का एवढा मोठा दंड्या काढला त्यांनी.
हं?
हा
आणि या आमचं काम झालं, आमचं काम झालेलं आहे, आता आम्ही चाललोय.
आता तू निघ इथून. पोलीस अं, साहेब तुम्ही जा इथून. हा झालं तुमचं काम. ते पैसे सोड, ते पैसे सगळं तुला वाजवू.
चला मॅडम.
निघ इथून, निघ निघ आता इथून.
काय लोक मिळतात.
दोघं बी निघायचं इथून.
एक मिनिट, एक मिनिट थांबा.
ए मारा मारा नाही कर
हो, एक
ए ए जाऊ दे, तो
मारा
मिनिट, एक मिनिट मॅडम,
भारी
मारा नको
मॅडम.
पडेल आपल्याला.
ते म्हणजे
मारा. वावर आमचे,
ए गंगू,
सोडा सोडता का तुम्ही?
वावर आमचे. या बाय या तुम्हाला
ए गंगू, अगं मारा मारा
तुझं वावर आहे.
पुरून उरू मी मी तुम्हाला पुरून उरू पुरून उरू.
नाही करायचं आपल्याला, मारा मारा नाही करायचं. गंगू मार, अगं तो भारी पडेल आपल्याला.
हा
तुम्ही गप्प बसा हो.
ए ए
बसा
या बाय ए तुझ्या बायकोला आवर बघा, तुझ्या बायकोला आते बघा.
भारी पडेल तो. ए अरे ती ती माझं बी ऐकत नाही मग. ए गंगू चल.
मला जर राग आला ना तुला सांगतो,
ए अगं नको नको, ए नको.
निघ इथून, निघ इथून, निघ इथून लवकर निघ इथून.
मला राग येत नाही.
ए त्या जमिनीला चाटीची का
राग येत नाही, निघ लवकर.
काय
हाय, तुमच्या तर
या बाय
सोन्यासारखा?
तुम्ही धडाची नाही. निघ इथून.
या बाय बाय या बाय
अगं मला लागलं मग.
मी डोक्यात घालीन आता.
नको नको नको.
हा, घाल घाल घाल
तुमच्या तर सारखं ए,
ए मला का मारती?
घाल घाल.
सारखं तुम्ही इथून
बाय
नको, मारा मारी नको करू.
लवकर इथून सारखं.
बाय नाद लागायचं नाही आपल्या आपल्या नाद लागायचं नाही.
ए गंगू घरी घरी चाल, घरी घरी चाल घरी. ए घरी जातो रे भाऊ, घरी जातो.
सोड, एक लक्षात ठेव.
ए ए तू मोठा, तुझा बाप मोठा. चल चल जाऊ दे मरू दे.
आता आज पडलो नको तू.
चल चल चल.
आता आहे ना एक काम कर, शेळ्या कोंबड्या वापाटा, शेळ्या कोंबड्या वापायचा डायरेक्ट.
हा हा
आता एखाद्या कोर्टाने आता डायरेक्ट मुंबई, मुंबई नाही तर दिल्ली करू आपण.
त्यांचं तेच करायचं आता.
यांचा खोच माझाच मोडू आपण.
हा
हा पाहू. बरं झालं मी मी लय वेगळं करणार होतो, मी लय शहाणपणा घेतला.
हा ना.
म्हणलो त्या लढायचं ना तुझ्या डोक्यात दगड टाकाव, तुला मारून टाकाव, त्याला आयुष्यभर जेलमध्ये घालावं. दुसरी बायको करता आली पण जमीन नाही सोडली त्याला ना.
डोक्यात म्हणजे तुम्हाला अक्कल आहे का?
मी दुसरी बायको केली पण त्याला जमीनच मोडून दिली असती.
माझ्या डोक्यात दगड घालून मला मारून टाकायचं म्हणजे किती शहाणे आहे तुम्ही.
अरे बाबा जमीन शिकवायची ना आपल्याला. हा हा बायको भेट मग जमीन भेटेल का?
म्हणजे बायको दुसरी भेटन एवढं त्या जमिनीवरचं नाटकलं का आपलं?
अरे जमीन म्हणजे काय, मायभूमी लक्ष्मी ती आपली.
तुमचा माझ्यामध्ये जीवच नाही. मग मी जीव देते कुठं बी आता, जीव देते मी.
नाही आता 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 तो जीव दिला मी जेलला जाईन.
मग बरोबर आहे ना, तुम्हाला नकोच आहे ना.
मारामारी तो घेणं तुझ्या थोडं दगड हाणून मारामारी मध्ये
मी लोकांवरून माल मारून टाकायचं
जाऊन चल दे सोडून. वबरच्या कोंबड्या त्या पाठीवर अंडे आहे, पाठीवर अंडे आहे ना, आहे ते अंडे अंडे पाठीवर अंडे, ते अंडे घेऊ वापायला
म्हणाल का असं परत? लय तर मी घरीच येत नाही आता, जाते मी जीव देते कुठे बी. हा मग असं म्हणायचं, मग तुला मारून टाकलं असं जमिनी करता.
आहे. तोवर मा मा तो किती जीव किती प्रेम आहे, मी का तुला मारीन का?
नाही तुमचा जीवच नाही मावर, मी जीव देऊन टाकते हिरीमध्ये आपल्या.
नाही नाही येरी बिरीत नको, पोलीस लोक मला घेऊन जातील.
मग
नाही नाही येरी बिरीत भांडणामध्ये मेला ना त्याला मोठेपण राहतो.
मग नाही तरी तुमचा जीवच नाही मावर.
शत्रू शत्रू लाडता लाडता मेला ना त्याला मोठेपण राहतो.
हा हा
आणि जीव आत्महत्या केला त्याला मानपण नाही राहत.
तो असंच म्हणतो का, तो किती भांडला आपल्या संग.
उलटे उलटे लोक म्हणते पाहिजे जमिनी करते तिने जीव काय तो.
हा
चला आता ती जिरवायचं हार का पार जेवण ते वहीन ते वहीन.
हा, कोंबड्या इकून टाकायच्या.
अंडे कोंबडे शेळ्याचे पिल्ल ते बकर बिकर डायरेक्ट आता मुंबई गाठू आपण, डायरेक्ट मुंबई दिल्ली गाठू, याच नाही निकाल लागत असतो.
हा हा स हा सगळे वपून टाकायचे. हा हा माग हरायचंच नाही.
इकडे हॉटेलमध्ये आपण बस येतो पर मुंबईची पुरी करू.
हा हरायचं नाही, माग सरायचंच नाही.
हा चला. नाही नाही हॉटेलचं काय काम आहे तर त्यांनी आपल्याला काय कमी मग चल.
यांना चांगलं मिरवायचं.
याला काय करावं माय ना त्या पुतण्या ध्यानावर नाही माझा वाला नाही नाही.
आणि तुम्ही जाणार नाहीये हो, पुतण्याचं सोडा. तो तर नालायकच जन्माला आलेला आहे, पण तुम्ही काय.
कमी आहे का?
ए खरं सांगू का, तुम्ही दोघं देणार नाही हो.
ते दांडुका घेऊन डोक्यातच घालीन मला जाणार नाही म्हटल्यावर.
अगं जमीन जमीन काय संघ घेऊन जायची का आपल्याला?
अहो पण ती तू आपल्या बाप दादाची जमीन आहे, अशी कशी जाऊ द्यायची? मग एक काम करा, सगळीच त्याच्या नावावर करून द्या. आपण मागू गंगे बिंगेवर एखादी जागा असेल तर भीक मागायला बसतो तिथं.
अगं गंगे, तो दंडुक्या जर तो डोक्यात जर टाकला त्या आधी तर अगं रागाच्या भरात होऊ शकत ना.
कसं टाकला असतं त्याला, सोडला असतं का मी? कस काय होऊ शकतं? आपण काय बांगडा भरलेला आहे का?
अहो लय बेकार माणूस आहे तो, जरी माझा पुतण्या आहे ना तो शिरप्या, लय बेकार माणूस आहे, त्याला लहानपणा.
हा त्याचा बी नाही मी लोनचं केलं ना तर मी बी माझं नाव गंगी नाव नाही ठेवणार.
अगं द्या ना विषय सोडून द्या ना.
सोडणार तर नाहीच मी. आता तर विषय खरा सुरू झाला.
मग आता काय करायचं?
त्यांनी आता ते कोर्टाचे कागद फाडले ना, त्याला मी फाडल्याशिवाय राहणार नाही.
हा
त्याची जमीन पंधरा फूट नाही, अख्खीच्या अख्खी जमीन मी नावावर करून घेणार. बघा त्याच्यावर कशी केस लावते मी आता.
करायचं काय सांग आता?
मी काही करीन आता,
म्हणजे आता दुसरा वकील पाहते का?
वकील बघणार नाही मी. आपला निकाल आताच लागणार, जास्त दिवस नाही होणार. पण अशी घालीन ना त्याला कायमचं मग मी ना कच्चं पीठ खायला पाठवणार आहे. नाही पिठलं भाकरीवर मेला तर माझं नाव बदलून ठेवणार.
अगं या बाय, रागाच्या भरामध्ये टोला टाला हाणला तू एखाद्या वेळेस तुझं काय
जास्त ताण जर दिला ना तुमच्या तोंडामध्ये असं मी कपड्याचा बोकडा घालीन आणि तुम्हाला लटकून देईन. कशाला रिकामा तोंड करता?
पुन्हा.
तिथं मी बायकोला वाचवायला दिले सोडून आणि चाल ना घरी, चाल ना घरी बाईल बुद्यावानी.
अगं जमिनीपेक्षा मला तू प्यारी आहे, काय सांगा तुला.
भाऊ मला काय तू प्यारा नाहीये, मला जमीन प्यारी.
अरे बापरे,
तुमच्याकडून काही इन्कम आहे का? त्या जमिनीतून तरी पीक नाही का मला? तुमचं काय खरं आहे?
डायरेक्ट अरे कारे करायला लागली.
हा
ए ए ए अरे अरे काय स्वार्थी बायको आहे हो. हं जमिनीच्या पाय फार येडी झाली सर, आणि आपला जीव तिच्या पायी, तिचा जीव जमिनी पायी. हं आणि मी आहे ना दिंडीतच निघून जाते. यायची अरे बायको नको, पोरं नको, सोर नको, ठेविले आनंद तैशीचे रावे, दिंडीतच जातात. आता मर्जी जमीन शिरप्या तू एकमेकाच्या बोकून
जा एकदा जा
जाईलच ती जमीन काही करतो तिकडं. पुन्हा फोन नको करू मला, आणि तो तोंड पाहणार नाही, आणि जमिनीचं तर बिलकुल पाहणार नाही, आणि त्या शिरप्याचं तर अजिबात पाहणार नाही मी.
जाता काय आता?